नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी साधी सोपी अशी वांग्या बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी ही भाजी तुम्ही बनवून देऊ शकताय. यासाठी कोणतेही वाटण करण्याची गरज नाही. अगदी झटपट व कमी वेळेत ही भाजी तुम्ही बनवू शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांगी आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो छान काटेरी कोवळी ताजी वांगी घेतली आहेत. वांगी घेताना अशी मध्यम आकाराची गावरान वांगी घ्यायची. वांगी जास्त छोटी नसावी किंवा जास्त मोठीही नसावी. त्याचबरोबर मध्यम आकाराचे इथे मी दोन कच्चे बटाटे घेतले आहेत. यानंतर ही वांगी व बटाटे आपण चिरून घेऊया. वांग्याच्या मी अशा उभ्या फोडी करून घेतल्या आहेत. साधारण एका वांग्याच्या मी सहा फोडी केल्या आहेत. वांगी कट करताना थोडा देठाचा भाग मी ठेवला आहे, तर या देठामुळे भाजीची चव आणखीन वाढते, त्यामुळे इथे मी थोडा देठाचा भाग सुद्धा ठेवला आहे. त्याचबरोबर बटाट्याची साल काढून घेतली आहे व त्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. वांगी व बटाटे चिरून घेतल्यानंतर ते मिठाच्या पाण्यात ठेवली आहेत, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. आता यानंतर भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये सुरुवातीला मी दोन चमचे तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झाल्यावर यात एक चमचा मी मोहरी घालत आहे. तसंच एक चमचा जिरेसुद्धा घालत आहे. जिरे मोहरी थोडे तडतडले की यात अर्धा चमचा हिंग घालूया. यानंतर यात मी ठेचलेलं लसूण घालत आहे. इथे मी लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. लसूण चांगला परतून घेऊया. लसूण थोडासा परतून झाला की यात आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालत आहे. कढीपत्ता काही सेकंद थोडासा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता परतून झाल्यानंतर यात बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा छान परतून घेऊया. कांदा जास्त ब्राऊन होईपर्यंत सुद्धा परतायचा नाही. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. अगदी पाच ते सहा मिनिटात कांदा छान परतला जातो. हे पहा, कांदा असा हलकासा गुलाबी झाल्यावर यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी यात मी लगेचच अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही इथे चिरलेला टोमॅटोऐवजी टोमॅटोची प्युरीही वापरू शकताय. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. गॅस मी मीडियम ठेवला आहे. मीडियम फ्लेमवरती टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो परतत असताना चमच्याने थोडा मॅश करायचा आहे, म्हणजे पटकन सॉफ्ट होतो. तर हे पहा, अगदी तीन ते चार मिनिटात टोमॅटो छान सॉफ्ट असा झाला आहे. आता यानंतर यात थोडेसे मसाले घालूया. तर सगळ्यात आधी यात अर्धा चमचा हळद घालत आहे. दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला, व एक चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचे प्रमाण घ्या. त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला घालत आहे. आता मिनिटभर हे मसाले मिक्स करून परतून घेऊया. मसाले थोडेसे परतून झाल्यानंतर सुरुवातीला यात बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. मसाले घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे, नाहीतर मसाले करपण्याची शक्यता असते. मसाले दोन मिनिटे परतून घेऊया व यानंतर यात बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी मिठाच्या पाण्यातून काढून मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि नंतर वापरल्या आहेत. बटाटे मी सुरुवातीला घालत आहे कारण बटाटे शिजण्यासाठी बराच वेळ लागतो आणि तुम्ही वांगे व बटाटे एकत्र घातले तर वांगी पटकन शिजतील व वांग्याच्या फोडी भाजीमध्ये मॅश होतील. त्यामुळे सुरुवातीला मी तीन ते चार मिनिटे बटाटे स्लो फ्लेमवरती परतून घेणार आहे. गॅस स्लो ठेवा, नाहीतर मसाला कोरडा असल्यामुळे करपू शकतो. हे पहा, बटाटा थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूया वांग्याच्या फोडी. वांग्याच्या फोडीही मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत व नंतर त्या घालत आहे. वांगी देखील दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. वांगी सुद्धा परतत असताना गॅस कुठेही वाढवायचा नाही, अगदी स्लो फ्लेमवरती वांगी परतून घ्यायची आहेत. दोन ते तीन मिनिटे वांगी परतून घेतल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवूया. झाकण ठेवून वांगी आणखीन दोन ते तीन मिनिटे वाफवून घ्यायची आहेत. वांगी व बटाटा असे वाफवून घेतल्यामुळे भाजी पटकन शिजते. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकताय वांगी व बटाटा छान परतून झाले आहेत. भाजी छान मिक्स करून घेऊया. आता यानंतर भाजी शिजण्यासाठी यात पाणी घालायचे आहे. सुरुवातीला इथे मी एक ग्लास पाणी घालत आहे. पाणी घातल्यावर थोडंसं मिक्स करून बघा. मला थोडं पाणी कमी वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहे. हे पहा, भाजी जरी पातळ वाटत असली तरी वांगे व बटाटे शिजण्यासाठी एवढे पाणी लागणार आहे. जर तुम्ही याची रस्सा भाजी बनवणार असाल तर तुमच्या गरजेनुसार पाणी तुम्ही वाढवू शकताय. आता भाजीला थोडी उकळी यायला लागली आहे. उकळी आल्यावर यावर झाकण ठेवून भाजी दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घेऊया. झाकण ठेवून शिजवल्यामुळे भाजी पटकन शिजते. हे पहा, दहा मिनिटे झाली आहेत. झाकण काढून बघूया. भाजी थोडीशी हलवून घेऊया. हे पहा, भाजी चांगली ऐंशी टक्के शिजली आहे. आता या स्टेजला यात मी तीन मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचे दाणेदार कूट घालत आहे.
त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालत आहे. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी छान चवीला लागते, भाजी छान घट्टसर होते, त्यामुळे कूट नक्की वापरा. भाजी शिजवतानाच कूट वापरलं असतं तर भाजीचा रंग फिका झाला असता, त्यामुळे या वेळेलाच कूट घालायचा आहे. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. यानंतर आणखीन पाच ते सहा मिनिटे झाकण न ठेवता भाजी शिजवून घेऊया. भाजी तुम्हाला कशी हवी त्यानुसार ती ठेवा. हे पहा, वांगे व बटाटा छान शिजले आहेत. आता गॅस बंद केला तरी चालेल. तर तयार आहे चमचमीत रोजचीच वांग बटाट्याची सुकी भाजी. हे पहा, कोणतेही वाटण न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स वापरून ही मस्त चमचमीत भाजी बनवून तयार होते. तर ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही डब्यालाही नेऊ शकताय. ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.